नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्ता वितरणाचा जी आर पुन्हा एकदा आलेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्या खात्यावर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होईल, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच कळेल की आता आपल्या खात्यावर कधी पैसे जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि शासना तर पुन्हा एकदा शासनाने नोव्हेंबरच्या हप्त्याची जी काही तरतूद आता केलेली आहे, तडजोड झालेली आहे आणि यानुसार बघा या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. पूर्ण जी आर आपण वाचत बसणार नाही, फक्त काही महत्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. आणि बघा या ठिकाणी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा जी आर आलेला आहे. आता या जी आर मध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते बघण्यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राज्य पुर-, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना. तर या सगळ्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर हू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की हे जे काही वितरण आहे तर ते डीबीटी मार्फत होणार आहे आणि यासाठी नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता वितरणासाठी महाराष्ट्र शासनाने या जी आर द्वारे जे काही लाभ आहे किंवा फंड आहे तर तो S B I state bank of इंडियाकडे वर्ग केलेला आहे आणि यानुसार आता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली बघा काही, अ, तरतूद सुद्धा केलेली आपल्याला दिसून येईल आणि ही सगळे आकडेमोड आहे. जवळपास एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी आपल्याला केलेली दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर आलेला आहे आणि आपल्याला माहित आहे मित्रांनो की याच्या अगोदर तीस ऑक्टोबरचा जी आर आलेला होता आणि या तीस ऑक्टोबरच्या जी आर नुसार पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर हा विषय कंटिन्यू उचलून धरलेला होता. त्यामुळे परत एकदा शासनाला दखल घ्यावी लागलेली आहे आणि नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत तडजोड करावी लागलेली आहे, पैसे जुळवाजुळव करावी लागलेली आहे आणि पुन्हा एकदा हा जी आर काढ.
काढावा लागलेला आहे. आणि मित्रांनो, आता हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होतील, तर साधारणतः मित्रांनो जी आर आल्यानंतर पुढील पाच ते सात दिवसामध्ये पैसे आपल्या खात्यावर जमा होतात. म्हणजे आजची अकरा तारीख आहे आणि पुढील म्हणजे साधारणतः पंधरा ते सोळा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे आणि आता या जी आर नुसार आपल्या खात्यावर लवकरच या योजनेचा जो काही हप्ता आहे नोव्हेंबरचा, तर तो हप्ता जमा होणार आहे. यामध्ये दिव्यांग बांधवांच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा होणार, तर इतर निराधार बांधव आणि विधवा महिला यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आणि जी आर होता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.